अजितदादांकडून राजीनाम्याचा चेंडू धनंजय मुंडेंच्या कोर्टात, आता अंजली दमानिया भडकल्या, म्हणाल्या, मस्करी चालवली आहे का? बीड येथील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडचे नाव आलेलं असून त्याला अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडशी जवळचे संबंध असल्याने विरोधकांकडून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यातच मंत्री मुंडेंच्या राजीनाम्याबाबत पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सूचक वक्तव्य केले. सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, त्यामुळे राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजय मुंडे यांनीच ठरवावं असं म्हणत अजित पवारांनी राजीनाम्याचा विषय धनंजय मुंडेंच्या कोर्टात ढकललेला आहे. यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. अंजली दमानिया म्हणाले की अजित पवारांनी मस्करी चालवलेली आहे का? धनंजय मुंडेंची कसली नैतिक जबाबदारी? एवढे पुरावे दिल्यानंतर त्यांचा थेट राजीनामा घ्यावा. सुरेश धस गुप्तपणे धनंजय मुंडे यांची भेट घेऊच कशी शकतात? रोज मीडियाला बाईट देतात ना, मग या भेटीविषयी का बोलले नाहीत? यात त्यांचा काय आहे ते त्यांनी स्पष्ट दिसतंय, असंही म्हणत अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केला आहे. तर आमदाराचा मुलगा प्रायव्हेट जेटनं पळून जातो तेव्हा पोलीस पत्रकार परिषद घेतात, पुण्यात कार अपघात होतो तेव्हा पोलीस पत्रकार परिषद घेतात, मग संतोष देशमुख प्रकरणी पोलीस अद्याप गप्प का? पोलिसांवर कोणाचा दबाव आहे? पोलिसांनी आपली भूमिका आता स्पष्ट करावी असं म्हणत अंजली दमानिया यांनी पोलिसांवर निशाणा साधला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.